नमस्कार, सुधाकर पतंगराव. आज रेल्वेने ज्या काही रेल्वे प्रवाशांच्या प्रवासासाठी आरामदायक आणि सुखकर यासाठी काही अनाऊन्समेंट केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आज रेल्वेने 24 फेऱ्या ह्या परळ स्थानकातून वाढवलेल्या आहेत आणि पूर्वीच्या 22 फेऱ्या परळ स्थानकातून होत्या, म्हणजे एकंदरीत आता 46 फेऱ्या या परळ स्थानकातून मध्य रेल्वेने चालू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कर्जत आणि कसारा इथून प्रवास करणारे जे बहुसंख्य प्रवासी आहेत हे दादर स्थानकात उतरतात आणि त्यामुळे दादर स्थानकातून 10 फेऱ्या ह्या वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. रेल्वेने दादर स्थानकात जे प्लॅटफॉर्म नंबर 10 बनवलेले आहे ते दुतर्फा बनवलेले आहे, त्याच्यामुळे दोन्ही बाजूने आज प्रवाशांना तिथून प्रवास करता येणार आहे. लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत, फास्ट गाड्या आहेत, त्यासाठीही त्याचा खूपसा फायदा होणार आहे. त्याच पद्धतीने ज्या 6 गाड्या होत्या त्या ठाणे स्थानकापर्यंत होत्या, त्या ठाणे स्थानकातून पुढे कल्याणपर्यंत चालवण्याचा निर्णय हा रेल्वे प्रशासनाने घेतलेला आहे. प्रवाशांना खरंच एक आनंदाची बातमी आहे की ॲटलिस्ट त्यांना कल्याणपर्यंत म्हणजे दिवा, डोंबिवली, मुंब्रा, कळवा हा जो भाग आहे याच्यात जे प्रवासी होते त्यांना त्या 6 गाड्यांचा फायदा होणार आहे. एक अतिरिक्त गाडी जी कळवा आणि मुंब्रा सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेत त्या वेळेमध्ये थांबणार आहे, त्यामुळे कळवा आणि मुंब्राकरांना पण तो एक त्याचा फायदा होणार आहे. अशा पद्धतीने रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या जास्तीत जास्त सुखकर प्रवास कसा व्हावा याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु कल्याणच्या पुढे जे कर्जत, कसारा, बदलापूर, अंबरनाथ ह्या साईडचे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही नवीन गाडीची घोषणा आत्ता तरी झालेली नाहीये. ह्या सर्व गाड्या ह्या ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. काहीसा चांगला प्रवास, आरामदायी प्रवास आणि सुखकर प्रवास व्हावा यासाठी हा रेल्वे प्रशासनाचा खूप चांगला प्रयत्न आहे आणि आपण आशा धरूया की लवकरच या सगळ्या गाड्या वेळेत वक्तशीरपणा त्याच्यातून सुधारेल, लोकांना वेळेवर कामावरती जाता येईल आणि आपला प्रवास हा आरामदायी होईल यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने ह्या रेल्वे मध्य रेल्वेवरती या ऑगस्टपासून धावणाऱ्या गाड्या आहेत, त्याचा हा फायदा या प्रवाशांना होणार आहे. आपण किती गाड्या या टोटल या स्थानकातून ह्या धावणार आहे त्याचा बघू. आकड्यावर आपण मध्य रेल्वेची नजर टाकूया. मुंबई उपनगरी रेल्वे फेऱ्या हे 1810 आहेत. मुख्य मार्ग एकूण फेऱ्या 894 आहेत. धीम्या फेऱ्या 623 आहेत. जलद फेऱ्या हे 271 आहेत. वातानुकूलित फेऱ्या या 66 आहेत. लोकल गाड्या 15 डब्बा विना वातानुकूलित 2 आहेत. 12 डब्बा वातानुकूलित 5 आहेत. 12 डब्बा विना वातानुकूलित 74 आहेत. एकूण 81 आहे. अशी ही रेल्वेकडून मिळालेली आपल्याला प्रसारित झालेली माहिती आहे. ही आपण किती ह्याच्यातून प्रवाशांना फायदा होईल हे येणाऱ्या ऑगस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.